तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, जिल्हा न्यायालय भरतीचे जे काही मित्रांनो हॉल तिकीट आहेत ते उपलब्ध झालेले आहेत. पाच फेब्रुवारीपासून या ठिकाणी पेपर चालू होणार आहेत. जिल्हा न्यायालय भरतीसाठी मित्रांनो, खाली जे काही आपलं नाव आहे बघा, जिल्हा न्यायालय भरती तुम्हाला दिसत असेल ते टायटल, त्यावर क्लिक करा. त्याखाली आपण लिंक दिलेली आहे बघा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यावर क्लिक केल्यानंतर टायटलवर तुमच्या पुढे बघा डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल आणि त्या लिंकवर क्लिक करून बघा तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी लिंकवर क्लिक केल्यानंतर आपल्याला जो काही आपला रजिस्ट्रेशन नंबर आहे तो रजिस्ट्रेशन नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि जो काही पासवर्ड आपण बनवलेला आहे तो पासवर्ड आपल्याला भेटलेला असेल तो पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर हे जो काही कॅप्चा आहे मित्रांनो, हे असंच ह्या ठिकाणी टाकायचं आणि लॉग इन करायचं आहे. आणि आपल्यासमोर मित्रांनो डायरेक्ट या ठिकाणी बघा, जर तुमचा पासवर्डसुद्धा विसरले असेल तर या ठिकाणी क्लिक करायचं मित्रांनो आणि पासवर्ड बदलायचा असेल तर या ठिकाणी तर सगळी व्यवस्था आपल्यासाठी केलेली आहे या ठिकाणी. त्यामुळे लगेच लगे डाउनलोड करून घ्या. आणि आत्ताच बघा पेपर आता लवकरच होणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, मी तुम्हाला आधीपासून सांगत आलेलो आहे की जिल्हा न्यायालयाचे पेपर लगेच होणार आहेत, त्यामुळे तुम्ही आत्तापासूनच तयारी लागा. ज्यांनी ज्यांनी ऐकलं बघा त्यांचं कल्याण झालं या ठिकाणी, त्यांचं बघा भरपूर अभ्यास कव्हर झाला. अजूनसुद्धा वेळ गेला नाही मित्रांनो, पटपट अभ्यास करण्यासाठी आपल्यासाठी बघा आपण नोट्स बनवलेल्या आहेत. टी सी एसने जे जे टॉपिक रिपीट केलेले आहेत ते एकशे एकोणपन्नास रुपयाला मिळणार आहे मित्रांनो. त्यामुळे तुम्ही लगेचच्या लगे आपल्या नोट्स घेऊ शकता. एकशे एकोणपन्नास रुपये या ठिकाणी मित्रांनो फक्त किंमत आहे. तुम्हाला फोनपेला हा जो काही नंबर दिसतोय ब्याऐंशी पंच्याहत्तर पंचावन्न ब्याऐंशी त्र्याऐंशी याला तुम्हाला एकशे एकोणपन्नास सेंड करायचे आहेत आणि त्वरित याचा लाभ घ्यायचा मित्रांनो. ह्या नोट्स तुम्हाला व्हॉट्सअपला डायरेक्ट काही सेकंदाच्या आत पाठवले जातील मित्रांनो, किंवा हा जो काही क्यू आर कोड आहे हा जो हा सुद्धा स्कॅन करू शकता मित्रांनो. आता बघा काही थोडेच दिवस उरलेले आहेत आपल्याकडं आणि या थोड्या दिवसामध्ये आपला जबरदस्त अभ्यास झाला पाहिजे. यासाठी मित्रांनो बघा एकशे एकोणपन्नासमध्ये आपल्यासाठी क्विक रिव्हिजनसाठी आपण नोट्स बनवले आहेत, यामधून तुम्हाला शंभर टक्के फायदा होणार आहे. त्यामुळे लगेच लगेच घ्या मित्रांनो, पैशाकडे बघू नका. पेपर झाल्यानंतर बघा पैसे आपल्याला कमवायला मरणाचा वेळ आहे मित्रांनो. त्यामुळे एकदा गेलेली वेळ आहे मित्रांनो ती आपल्या हातातून जाऊ द्यायची नाही, कारण की जागा पुन्हा पुन्हा निघत नसतात. त्यामुळे याचा तुम्हाला फायदा करून घ्यायचा. एकशे एकोणपन्नास रुपयाला नोट्स आहेत बघा, हा जो काही नंबर आहे याला तुम्हाला एकशे एकोणपन्नास सेंड करायचे आहेत आणि नोट्स तुम्हाला या व्हॉट्सअपला मिळणार आहेत.